सर्व सहकारी बंधू मित्रांना सुरुवातीलाच विजयादशमी दसऱ्याच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि विशेषतः आमच्या शेतकरी बांधवांना. खूप मोठ्या संकटातनं महाराष्ट्रातला शेतकरी जातोय. मोठी पूर परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रात असल्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि या संकटातनं सावरण्याची आई जगदंबा आमच्या शेतकरी बांधवांना शक्ती देव, ताकद देव आणि ही विजयादशमी त्याच्या जीवनामध्ये आनंद घेऊन येवो, या शुभेच्छा मी राष्ट्रवादी किसान सभेच्या वतीने महाराष्ट्रातील तमाम शेतकरी आणि आमच्या सहकारी मित्रांना देत आहे. या वर्षीचा पावसाळा हा महाप्रलयकारी पावसाळा आहे, हा अभूतपूर्व पावसाळा आहे. या पावसामुळे महाराष्ट्रातील लाखो एकर शेतीचं नुकसान झाले, शेती खरडून गेली, शेतातले उभे पिकं संपलेले आहेत, घरं पडली, जनावरं वाहून गेले. एका वाक्यात बोलायचं ठरलं तर हा निसर्गाचा प्रचंड मोठा कोप महाराष्ट्रावर आला. यामध्ये आमचा शेतकरी खूप मोठ्या प्रमाणावर भरडला गेलेला आहे. हे शेतकऱ्याला मदतीची गरज आहे आज. आणि पहिल्यांदा तर हा शेतकरी या दुःखात सावरून त्याला शेतीत परत उभं करणं हे काम आहे आणि हे काम कोणा एका व्यक्तीचं, एका पक्षाचं, एका सरकारचं नाही आहे. आज महाराष्ट्रात युतीचं सरकार आहे, पण युतीच्या सरकारच्या ऐवजी अन्य इतर कोणाचंही सरकार असतं तर शेतकऱ्यांच्या किमान अपेक्षा पूर्ण कराव्यात आणि त्याला या दुःखातनं बाहेर काढावं हे सुद्धा शक्य झालं नसतं. आज महाराष्ट्रातलं युती सरकार शेतकऱ्यांना हातभार देण्याचा प्रयत्न करत आहे. महाराष्ट्रातल्या मंत्र्यांचे दौरे पूरग्रस्त भागामध्ये होत आहेत, कार्यकर्तेही कामाला लागलेले आहेत आणि या शेतकऱ्याला त्याच्या जीवनामध्ये परत उभं कसं राहता येईल यासाठीचा प्रामाणिकपणे प्रयत्न सरकार म्हणून चालू आहे. सरकार निश्चितपणे भूमिका घेते. कालच्या मंत्रिमंडळाच्या निर्णयामध्ये 5 ऑक्टोबरपर्यंत शेतीतले सगळे पंचनामे पूर्ण करून या शेतकऱ्यांना निश्चित स्वरूपाची काय मदत करता येईल याची भूमिका महाराष्ट्र सरकार घेते. राष्ट्रवादी किसान सभेची आमची ही भूमिका आहे की राज्य सरकारने केंद्राकडे, कारण महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त GSTचा, CSTचा पैसा हा जर कुठे जात असेल तर केंद्रात जातो. आज केंद्राने इतर राज्यांमध्ये ज्या पद्धतीने मदत केली त्या पद्धतीने मदत केंद्र सरकारने महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला केली पाहिजे आणि किमान एकरी 15 ते 20 हजार रुपये या शेतकऱ्याला नुकसान भरपाई ही राज्य सरकारने केंद्र सरकारच्या माध्यमातून दिली पाहिजे. कारण केंद्र सरकारकडे एवढा निधी नाही. या आपत्कालीन परिस्थितीमध्ये जर हातभार किंवा मदत कोणी करायला हवी असेल तर ती केंद्र सरकारने केली पाहिजे. आणि केंद्र सरकारने पंतप्रधान आपत्तीग्रस्त निधी जो आहे त्या निधीतनं याची मदत झाली पाहिजे. ही भूमिका आमच्या राष्ट्रवादी किसान सभेची आहे. मी आपल्या माध्यमातून आमच्या सर्व सहकारी कार्यकर्त्यांना हे सांगू इच्छितो की शेतकरी अडचणीत आहे, दुःखात आहे, त्याच्या दुःखाचं भांडवल करू नका. जसं आमच्या काही सहकारी मित्रांनी म्हटले की नौटंकी करू नका, तसं माझंही या निमित्ताने म्हणणं आहे, नौटंकी बरोबर विरोधकांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाचा तमाशा सुद्धा केला नाही पाहिजे. सत्ताधारी आणि विरोधक या सगळ्यांनी मिळून या शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि हे उभं राहायचं असेल तर उद्या माझ्या सगळ्या सगळ्या सहकारी मित्रांना विनंती आहे की 5 ऑक्टोबरपर्यंत पंचनामे होणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या किसान सभेच्या सर्व सहकाऱ्यांनी शेतकऱ्याच्या बांधावर गेलं पाहिजे. त्याच्यापर्यंत शासकीय अधिकारी आलेत किंवा नाही हे पाहिलं पाहिजे. आणि त्याच्या शेतीतल्या झालेल्या नुकसानीचं पंचनामा तिथल्या तलाठ्यांनी, महसूल अधिकाऱ्यांनी पूर्ण केले आहेत की नाही हे पाहून घेतलं पाहिजे. आणि या कामी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या किसान सभेने पुढाकार घेऊन गावागावामध्ये जाऊन शासनापर्यंत त्या शेतकऱ्याच्या व्यथा पंचनामेच्या रूपाने मांडल्या पाहिजे. ही मी या निमित्ताने सगळ्या सहकाऱ्यांना विनंती करल, सूचना करल की आता घरात बसू नका, शेतकऱ्याच्या बांधावर जा, त्याच्या घरापर्यंत पोचा आणि त्याचं दुःख हे शासनापर्यंत प्रामाणिकपणे जाईल आणि त्याला मदत होईल अशा प्रकारची कृती किसान सभा म्हणून आपल्या सगळ्यांना करायची आहे. ही भूमिका या निमित्ताने मी आपल्यासमोर व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना या दसऱ्याच्या विजयदशमीच्या शुभेच्छा देऊन महाराष्ट्रातला आमचा हा बळीराजा शेतकरी हा जगाचा जो पोशिंदा आहे तो जगाचा पोशिंदा पुन्हा एकदा ताटमानेने आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहील आणि त्याला आपली शेती पुन्हा नव्याने फुलवता येईल अशा प्रकारचं वातावरण सरकारने, केंद्र सरकारने निर्माण करावं अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.